येळाणे तालुका शाहूवाडी येथे सुभेदार आयुब मकबूल मुल्लानी हे भारत मातेची अडतीस वर्षे सेवा बजावून सेवानिवृत्त झाल्याबद्दल आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सुभेदार आयुब मकबूल मुल्लानी यांना सुरुवातीपासूनच भारत मातेची सेवा करण्याचा ध्यास होता. घरच्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करत ते पंधरा डिसेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी साली सैन्य दलात भरती झाले. त्यानंतर त्या काळात त्यांनी बेळगाव, श्रीनगर, गुजरात, राजस्थान, बंगाल, आसाम, मुंबई अशा विविध ठिकाणी सेवा बजावून ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त झाले. प्रामाणिकपणे देशसेवा करून तरुणांसमोर आदर्श निर्माण करणाऱ्या मनमिळाऊ सुपुत्राला त्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त व पुढील वाटचालीसाठी आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी शाहूवाडी संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष रंगराव खोपडे आप्पा, येळाणे गावचे सरपंच उल्हास भोसले, माजी सरपंच गणेश पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य शिवाजी पाटील, माजी तंटामुक्त अध्यक्ष विठ्ठल मोरे, येळाणे ग्रामपंचायत सदस्य विकास पाटील, सिकंदर मुल्लानी, अस्लम मुल्लानी, रिया शेख यांच्यासह येळाणे ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, विविध संस्थेचे पदाधिकारी, माजी सैनिक संघटना, मुल्लानी कुटुंबीय व येळाणे ग्रामस्थ उपस्थित होते. Hirkani News मीडियाकरिता श्री किशोर गायकवाड, नवे पारगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.